सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी?
मजेत ना?
मजेत मजेत, एकदम मजेत. सुनील, कसली तयारी चालू आहे?
युरोपची.
युरोपच्या ट्रिपची तयारी चालू आहे. सगळे गिफ्ट पॅकिंग चालू आहेत आमचे. आणि तुम्हाला दाखवते गिफ्ट मध्ये काय काय आहे, म्हणजे आपल्या welcome किटमध्ये काय काय आहे ते दाखवते. ही बॅग आहे आपली, आपल्याकडनं अशी बॅग आहे जी सगळ्यांना आपण देतो. त्यामध्ये हा कलर आहे, हा कलर आहे आणि स्काय ब्लू कलर, असे तीन कलर आहेत. आता एअरपोर्टवरती सगळे घेऊन येतील तेव्हा तुम्हाला दिसेलच. हा बघा, हा ही वाली बॅग पॅक करायची बाकी. ही बघा, असा असा कलर आहे. अशा आपण बॅग घेतलेल्या आहेत. आणि हा खाऊ आहे, हे बघा, चितळेची भाकरवडी, आलू भुजिया आहे, चकली आहे, वेफर्स आहेत आणि लेमनच्या गोळ्या अशा, आणि मोटोसचे वेफर्स आहेत. म्हणजे आपण सगळ्या गोष्टी चांगल्या ब्रँडेड विकत घेतलेल्या आहेत. आणि आई, काय चाललेलं आहे?
आली बघायला.
आली बघायला.
काय बँडेज आहे ते.
आणि तुम्हाला माहिती मला सगळ्यात जास्त काय आवडलेलं आहे? आई, तुम्हाला दाखवू, हे बघा, मला सगळ्यात जास्त ह्याच्यामध्ये हे टी शर्ट आवडलेले आहेत मस्त असे.
अरे मला पण ते आवडले.
हे बघा, हे सगळ्यांसाठी आपण असे टी शर्ट बनवून घेतलेले आहेत युरोप ट्रिपसाठी.
खूप छान. ओवीने घालून पण दाखवला.
हो ना? आणि ही कॅप, ही बघा, ही कॅप पण मस्त.
एकदम मस्त.
आता यावेळेस नवीन बनवून घेतली आपण. थोडासा घ्या ना.
मी लावून दाखवू का मला?
अह, चला युरोपला.
चला युरोपला चला.
असं छान मस्त क्वालिटी आहे. आणि हे बघा, आपला कॅपची क्वालिटी बघा किती चांगली आहे. बेस्ट क्वालिटीच्या आपण कॅप घेतो.
हे वेगळे आहेत का? इकडे ठेवू का?
नाही, आपलेच आहेत ते टी शर्ट सगळे. हो, टी शर्ट आता घातलेले तुम्हाला लवकरच दिसतील सगळेजण एक एक करून. आमच्या ह्या सगळ्या बॅग पॅक झालेल्या आहेत. 1 2 3 4 5 6. आणि बाबा, अजून एक बॅग व्हायची आहे, ओवीची
अजून व्हायची आहे.
पहिली पहिली युरोप ट्रिप एक्सायटेड आणि आमची टीम बघा Double excited.
बॅग व्हायची आहे. सगळे गाऊन.
Shreya आपल्या पहिल्या ट्रिपला होती. पहिल्या युरोप ट्रिपला पण तुला आम्ही मिस करू.
येस, आपण नेक्स्ट टाइम करू.
हा,
नेक्स्ट टाइम करू. Yes, perfect. हे बघा, स्टिकर आहेत. आता हे आमचं लावायचं का? हे पोंचो आहे, हे बघा, हे पोंचो.
रेनकोट.
हा, रेनकोट पण घेतलेला आहे, कारण की पाऊस कधी पडू शकतो आणि रिमझिम पाऊस चालू असतो मध्ये मध्ये.
युरोप आणि युरोपला चालूच आहे पाऊस.
हा, असं आम्ही ऐकलं तर म्हटलं की पोंचो घेऊया. मग छत्री कॅरी करण्यापेक्षा हे कसं छोटंसं बॅगेमध्ये राहू शकतं ना. तर पोंचो, खाऊ, टी शर्ट, ही मोठी बॅग आणि आपली नेहमीची Sling bag फ्लाय विथ रंजिताची.
Sling bag. खाऊ बघा किती छान आहे, मस्त सगळ्या गोष्टी आहेत.
अशा सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आपण.
युरोप ट्रिप स्पेशल आहे ना.
तू यायला पाहिजे होतं पहिल्या ट्रिपला.
अरे आली असती पण चालायला लागते ना, माझे एक तर पाय दुखतात. मी घरातल्या घरात काय पण करू शकते, पण चालायला सांगितलं का नको वाटते.
आणि हा युरोपला खूप चालावं लागते, खूप जास्त चालावं लागते.
हा, त्यासाठी रोहन रंजिता प्रत्येक फिरला मला सांगतो, आई चल, आई चल. म्हटलं बाबा चालायला लागते.
तुला मी ना कमी चालावं लागेल अशा ठिकाणी घेऊन जाईल.
हा.
श्रेया, थायलंडला घेऊन जाऊ का आईला?
हा, थायलंडला घेऊन जा, थायलंडला आई एन्जॉय करेल.
अरे दुबईला पण मस्त होतं.
दुबई पण खूप सुंदर आहे, पण दुबई झालंय आईचं पाहून दुबई.
दुबई झालंय ना बघून तुझं?
बघून झालंय पण
व्हिएतनाम पण आईला नाही जमणार, व्हिएतनाम पण खूप चालायला लागतं.
नाही, खूप मला वाटते थायलंडच बरं पडेल.
हा, थायलंडला जास्त चालायला नाहीये थायलंडचं.
दुबईला गेली पण काय ग श्रेया, दुबईला मी गेली पण माझ्या मनासारखं.
हो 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 हो.
आता उठायचं, तेवढ्या वाजता जायचं, स्वतःहून असं.
ग्रुपमध्ये गेल्यावरती आपल्याला एक पर्टिक्युलर टाइम
हा.
ग्रुपमध्ये टाइम फॉलो करावा लागतो ना.
असतो, टाइम लिमिट असते आपल्याला.
एक्सायटेड.
खूप जास्त आणि खूप जास्त हॅपी आहे. गणपती बाप्पा मोरया.
ओवी किती खुश आहे ओवी.
आणि thank you so much to everyone की त्यांच्यामुळे हे खरं तर शक्य आहे, प्रत्येकाच्यामुळे. जेव्हा येतात ना, भेटतात मला सगळेजण आणि तेव्हा भरभरून आशीर्वाद देतात, प्रेम देतात आणि बोलतात आम्हाला खूप जास्त अभिमान आहे तुझ्यावरती की तू इतकं छान स्वतःचं एक वेगळा व्यवसाय सुरू केलेला आहेस, तर आमच्याकडनं तुला जी काही मदत लागेल तर तू एनी टाइम कॉल करून माग आणि आमचं प्रेम आणि आशीर्वाद तर तुझ्यासोबत कायम आहे.
आणि मी आता 2-4 दिवस झाले आली आहे, कोणी कोणी चालूच आहे, त्यांना भेटायला येतं, पण मला इतका आनंद होतो ना, काय सांगूच नका, खूप आनंद वाटतो मला.
आता सगळं आम्ही भरतोय ह्याच्यामध्ये, पिशवीमध्ये. सगळे असले तरच काम फास्ट होते. हा,
घड्याळात वाजलेले आहे 9:15 आणि आमची तयारी झालेली आहे, निघायची वेळ झालेली आहे. आणि बॅग्स बघा अजून पण काही.
मी कशी दिसते?
या तू ही कशी दिसते ते पहिलं सांगा. फ्लाय विथ ये ओवी, तू आज रिप्रेझेंटेटिव्ह आहेस ना फ्लाय विथ रंजिताची.
रंजिता. मीच घातलंय. आणि मी स्कूटर घेऊन, झेंडा घेऊन फिरणार.
स्कूटर घेऊन झेंडा घेऊन फिरणार आहेस. आणि मावशी आलेल्या आहेत आईंच्या सोबत राहण्यासाठी. आता आई मावशीच्या हवाले सुपूर्त आईंना
हा. बारीक करायची आहे का?
15 दिवस तुमच्यावरती. हा हा, परफेक्ट या, सही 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 सही.
बारीक करायची आहे?
15 दिवसामध्ये बऱ्यापैकी डाएट होईल मावशी.
हा, बरोबर.
15 दिवस म्हणजे खूप झाले. ऍक्च्युली तुम्ही ना सवय पण लावलीत ना तरी ठीक आहे, कारण की नॉर्मली आपल्याला कोणत्याही गोष्टीची सवय लावण्यासाठी 21 दिवस लागतात.
लागतात.
पण जर तुम्ही 10-15 दिवस काढले मग पुढचे 5 दिवस इझिली निघू शकतात. सो आता तुमच्या हातामध्ये हा चान्स आहे, परफेक्ट चान्स आहे, परफेक्ट चान्स आहे.
हा, बरोबर. चालेल ना बाई?
चालेल चालेल.
हा.
बघा बघा, आता मी आला, आता वजन बघायला पाहिजे होतं आईचं. <laughs> बघा हिचं काय चाललंय.
हे बघा कसं चाललंय.
सेम आमची आई अशी दिसायची हा. आज तर एकदम पूर्ण भास झाला.
काडीचा फरक नाही,
हा हा हा,
काडीचा फरक नाही, चेहरा बघितला ना
गुडीज सगळ्या पॅक करून झालेल्या आहेत.
नीट. हा, सांभाळून. हा आजी.
जय सद्गुरू.
बापरे हो.
झाली तयारी?
हो, थोडीशी धाकधूक पण आहे. पहिली युरोप ट्रिप.
थोडीशी भीती पण वाटते माझ्या पण.
भीती वाटते.
मला तर काही सुचतच होतं कपडे काय घालू, तर टेन्शन नाही.
मला तर फ्लाय विथ रंजिताचे घाले.
पण अजूनपर्यंत सगळ्या ट्रिप सक्सेसफुल झाल्यात आणि ही पण होणारच.
छानच होईल.
गॅरंटेड होणार.
छान होईल.
हम है ना.
हा भाई,
सबके साथ.
रंजिता, काळजी घ्या तिघांची. हा, एकमेकांची.
Bye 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 bye, भेटूया लवकरच. बाय.
हे आहे माझं बाळ. बाळाने घातलं टी शर्ट. किती गोड दिसते माझं बाळ. आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे आणि आम्हाला ट्रॅफिक नाही मिळाला. मला असं वाटलं होतं की पाऊस आहे म्हटलं की ट्रॅफिक पण मिळणार, पण आज अजिबातच आम्हाला ट्रॅफिक नाही मिळालं ना बाबा?
हो ना.
पाऊस असून ट्रॅफिक नव्हतं, कारण आम्ही उशिरा निघालो आहोत ना.
हॅलो, टूर मॅनेजर कसे वाटले?
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची फ्लाय विथ. तर मंडळी, तयार आहात युरोप फिरायला? तर चले, चलो चलो.
युरोप ट्रिप चालू झाली.
युरोप ट्रिप चालू झाली. तुम्हाला नवीन मैत्रीण शोधून दिलेली आहे मी. हात मला हात पकडायचा आणि एकत्र यायचा, बरोबर ना काकू?
जोडी बरी आहे आपली.
हा नाही, मी असेल तुमच्या सोबत मागे, काय काळजी नका करू तुम्ही.
इसके लिए तो हम तुम्हारे साथ आया.
हा, ऐसे थोडी आया.
पिकनिक पसंद आया.
थाईलैंड पसंद आया इनको तो, थाईलैंड भी पसंद आया, सिंगापुर, मलेशिया भी आया, फिर दुबई भी पसंद आया.
दुबई भी आया, पसंद आया.
हाँ, सब पसंद आया तो अभी युरोप जा रहा है.
ओवीची गाडी मस्त आहे सगळ्यात. मी घेणार पुढच्या वेळी.
अशी कॅबिन.
मोठी घेणार चांगली.
मी ना तुम्हाला चालवायला शिकवते. त्या आजी होते, त्यांना दाखवली मी चालू.
हा, आता तिकडे गेल्यावर आपल्याला
त्याने पण चालवलंय.
मग तुम्ही रोज आता हिला ना सांगत जा कशी चालवायची ती, ही तुम्हाला दाखवत जाईल. हा ओवी.
आता मम्माने लहान मुलांची बॅग घेतली आहे.
लहान मुलांची नाही, मोठ्यांसाठीच आहे बॅग.
मॅम, आप उतरा.
ही बॅग मोठ्यांसाठीच आहे, माझं गिफ्ट आहे.
मॅम. अब आप उतरो.
नहीं, अब मैं नहीं उतर सकता. हटो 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 हटो. अरे, कॅमेरा तो पकड नीट कांदे.
पकडलाय आता. अगर मैंने स्विच ही बंद कर दिया तो कैसे चालू होगी गाड़ी?
अरे
ओवी, तुझी गाडी मस्त आहे का? मला पण दे ना थोडीशी.
पहिल्यांदा कोणी स्कूटर नाही क्रॉस करणार आहे.
वाव, मस्त आहे.
एवढं स्लो आहे. चला.
अगं, तू इतक्या फास्ट जातेस.
थोडंसं फास्ट जावं लागेल.
चल, आपलं फ्लाईट उडेल, नाही तर आपल्याला टाकून जातील.
तेच तर बोलते.
In the headlights, she's coming over and I'm just.
Standing there like
Done done, very good, मस्त. चल आता राईट टर्न घे, राईट टर्न घे.
Inside. Keep it together, man, you could drown in those.
Boarding सुरू झालेली आहे आणि आमचं पहिला स्टॉप आहे कुवेतला. चला चला, सगळे आत गेले आहेत, आम्हीच मागे होतो. माय गॉड, बघा आणि इथे काय चालू आहे. अरे थांबो थांबो. आणि इथे बघा काय चालू आहे, रिंग हातात आहे. और ये है सरप्राईज, क्योंकि बर्थडे किसी का है.
नंतर ओपन करून दाखवणार सरप्राईज.
अरे बर्थडे का सरप्राइज है. हाँ, बर्थडे का गिफ्ट है, Europe trip.
बर्थडे का सरप्राईज, Europe trip plus ring.
Oh, Europe trip plus ring. Ready? Finally स्वप्न पूर्ण होतंय सगळ्यांचं. माझं तर होतंयच, माझ्यासोबत बाकीच्यांचं पण होतंय. तुमचं होतं स्वप्न?
101%.
तुमचा? तुमचा?
लंडन झाला असतं एक नंबर.
पुढच्याच लंडन करू आपण, वेगळं नुसतं जाऊ ना लंडनला. तुमचा पण ड्रीम डेस्टिनेशन तुमचा? येस. स्वप्नातलं एक डेस्टिनेशन पूर्ण झालं का?
हा, आता होईल, आता येत्या आठवड्यात होईल आता.
येत्या आठवड्यात होईल आता.
रंजिता नेईल तिथे असं स्वप्न.
Love you, thank you.
Fly with Ranjita मधून माझं स्वित्झर्लंडला जायचं स्वप्न आज पूर्ण होणार आहे.
अरे वा. तुमचं पण होतं काय स्वप्न?
त्यांचं स्वप्न पहिल्यापासून होतं.
अच्छा, ते तुम्ही
फर्स्ट, त्यांची इंटरनॅशनल फर्स्ट आहे.
अच्छा, हा. हो. तुमचं होतं का हे ड्रीम डेस्टिनेशन?
येस, मिहिकाचं होतं, म्हणून तर बर्थडे सरप्राईज दिलाय.
ड्रीम डेस्टिनेशन होतं काय तुमचा?
मी तर माझी स्टोरी पण टाकली इन्स्टावरती, ऑफ टू ड्रीम ट्रिप असं.
वाव.
ती बोलली ना, इन्स्टावर स्टोरी सुद्धा टाकली आहे, तुम्ही चेक करू शकता, 9170703970.
हा ट्रिप बुक करण्यासाठी हा नंबर सांगितलेला आहे हा आमच्या भाग्येशने. अरे वा, माय गॉड, <laughs> म्हणलं किती सीट नंबर छान मिळाला, 17 इतकं पुढचा मिळाला.
17 ए.
विंडोज बंद झाली बिचारीची ग. तर त्यांना सांगा मला एक विंडो इकडे बनवून द्या ना. आणि ते तीन आपलं फ्लाय विथ रंजिताच्या बॅग, आपली कुवेत एअरलाईन आहे, त्याच्यामुळे वजनाचं टेन्शन नाही आपल्याला. चला, सीट मिळालेले आहेत. काकांची सीट नंबर डायरेक्ट इथे 25 नंबर. कुठे आहे सीट? अच्छा, इथे आहे का तुमची सीट? ओके. तुमचे वेगवेगळे दोघं जण?
आम्ही अशीच घेतली.
अच्छा, तुम्ही घेतली तशी ना, बाहेर निघायला बरं पडतं त्यासाठी. अच्छा, तुम्हाला तिघींना एकत्र? अच्छा, तिघींनी करून घेतली. वा वा वा, मस्त. आणि तुम्ही इथे आहेत का? वा वा, म्हणजे तुम्ही सगळे एकत्रच आहेत लाईनशीर, हे बरं आहे.
ओवी, काय म्हणतेस?
मला विश्वास नव्हता मी युरोपला चाललोय.
कसला विश्वास नाही होत आहे
की मी युरोपला चाललोय.
की तू युरोपला चाललाय? चाललाय तू खरोखर युरोपला?
ना, हे स्वप्न आहे.
घेऊन काय गरज होती?
चाललंय ना, खरोखर चाललंय. तर आता आहे ब्रेकफास्टची वेळ. ब्रेकफास्ट जेवण काय मला माहिती नाहीये, काहीतरी आहे. गरम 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 गरम. हो, काय आहे काय माहित, पण चांगलं वाटतंय. Good good. आणि ह्या दोघींना काहीच नाही आलं अजून. सगळ्यांचं आलं बिल.
आलं मला ते बघ त्यांना.
ओवीचं पण नाही आलं अजून, मम्माचं पण नाही आलं अजून. तुझं जेवण कुठे आहे? माझं आलं हे बघ.
आम्हाला नाही आणलं.
तुम्हाला नाही, तुम्ही पिक्चर एन्जॉय करा. Hot hot
बरं.
enjoy your meal buddy. पहाटेचे 5 वाजून 11 मिनिटं झालेत.
पहिल्यांदा मी 4 वाजेपर्यंत जागली आहे.
4 नाही वाजले, 5 वाजून 11 मिनिटं झालेत.
तेच मी सकाळच्या 5 वाजेपर्यंत पहिल्यांदा जागली.
पहिल्यांदा खाते ना? हा, वाटलेलं तुम्हाला. काय आहे?
मस्त टेस्ट.
मला आवडेल.
हो.
काय आहे?
होय, बिर्याणी बिर्याणी. पहाटे 5 वाजता कोणी बिर्याणी खाते का?
पहिल्यांदा मी पहाटे 5 वाजता बिर्याणी खाते.
कसं आहे?
मस्त.
आवडला? आता एन्जॉय करणार. ताई कसं आहे?
Eyes. She said, "Hey you, isn't it funny how we always seem to meet at every place in town? Yeah, I must be lucky." I replied, "You can't take me high."
चलो बाबू, गुड मॉर्निंग. पोचलो आपण. हॅलो, होय मम्मा, पोचलो आपण. Good morning. तर आता मी पोचलोय कुवेत एअरपोर्टवर आणि हे पूर्ण एअरपोर्ट वाळवंटाच्या मधोमध आहे. ओवी, तुझी गाडी मस्त आहे का? वाव.
अरे पण 1% बॅटरी राहिली.
चल, जेवढी चालेल तिथपर्यंत चालू दे ना.
चला आता तेच तर.
चला.
अरे
कुवेत एअरपोर्टवर आहोत आता आम्ही, कुवेत एअरपोर्ट.
आणि माझं कुवेतला पण आली मी,
कुवेतला पण आलीस.
त्या युरोपच्या बाहेर.
चला आता फ्लाईटची वेळ झाली आहे, बोर्डिंगची सुरुवात झालेली आहे सगळ्यांची. चला सर, भेटूया मग आपण तिथेच. बसनीच दौरा करायचा का आपण? बसने ना? चला चला.
Maybe I just wanna see ya. I go anywhere if you be there. Feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. You can't take me.
हे बरं वाटते रे ऊन जरा, काय मस्त वाटते उन्हामध्ये. आणि ही बघा मोठी एअरबस आहे. आता कुवेतून नेदरलँड.
बसले सगळे. विंडो सीट मिळाली. अरे वा, ही रिकामी असेल ना, बसून जायचं.
आम्ही तेच विचार करतोय आता.
मला विचार करते. सगळे ऑल सेट, सगळे बसलेले आहेत. डन.
सगळे बसलेले आहेत आपापल्या जागेवरती आणि कुवेत एअरलाईन म्हणजे खूप छान असते त्यांची सर्व्हिस, सिटिंग, सगळ्याच गोष्टी एक नंबर आहेत.
Give me bad lines, give me butterflies, give me anything, 'cause I'm down for you right now. Yeah. I said, hey you, if I'm being honest, I've been stalking you a bit, hoping you'd see me, and maybe you want it.
ओवी, काय आहे तुझ्या मीलमध्ये, ब्रेकफास्टमध्ये? वाव, इंडियन ब्रेकफास्ट, क्रोसो. हे बघ, मँगोचं काहीतरी आहे. खा आणि परत झोप. हा बघ, मस्त ब्रेकफास्ट आहे. मम्माला ब्रेकफास्ट नाही का? काय का नाही?
And take me high. Maybe I just wanna see ya. I go anywhere if you be there.
Coffee आलेली आहे, झोपला आहेत बिस्किट्स.
Think I'm gonna
आणि आता ओवी पण उठलेली आहे झोपेतून आणि बिस्किट खाते. मगाशी भरवलं तुला मी झोपेमध्ये, काढून टाकलंस तू. नको बाबा नको झोपेत. ओवी, काय चाललंय तुमचं?
मला लहान मुलांचे नेल्स लावले.
नेल आर्ट,
मम्माने मला लहान मुलांचे नेल्स लावले.
नेल आर्ट करायला लावलं असं?
ही मोठी आहे ना, तिला लहान मुलांचे नेल्स लावते.
लहान मुलांचे नेल्स लावले असं? वा, झाले का दाखव. हा
आम्ही नेल्स लावले.
मस्त आहे रे नेल्स. मम्माची दाखव मम्मा.
मम्माच्या याच्यावर आम्ही स्टिकर चिपकवत आहेत. एकावर गुड चिपकवलं, एकावर सन चिपकवलं.
मस्त आहे. दोघींची पण छान आहे.
It's a small world in a big town. What are the odds I get to talk to you right now? Yeah. Give me bad lines, give me butterflies, give me anything, 'cause I'm down for you right now. Yeah. I said, hey you.
आता जस्ट पोहोचलेलो आहोत नेदरलँडला आणि आता आपल्या भारतातले वाजलेले आहेत ना 5:30 वाजलेले आहेत आणि इकडचे 2 वाजलेले आहेत. तर सगळ्यांचा हळूहळू येणं चालू आहे. कसा झाला सगळ्यांचा प्रवास? कसा झाला प्रवास? आरामात? चला, सगळे एक एक येत आहेत मेंबर आपले. बॅगवरून ओळखायचं आपले हे मेंबर आहेत, आपले हे मेंबर आहेत. हिरवी बॅग त्यांच्या हातात दिसेल, आपले मेंबर आहेत काय. फायनली आमची युरोप ट्रिप आता ऍक्च्युली सुरू झालेली आहे. नेदरलँडला पोहोचलेलो आहोत आणि खूप प्लेझेंट असं वातावरण आहे, गार गार मस्त. काय फुल गारगार वातावरण आहे का? आहे ना, गार असं वातावरण आहे. आता निघालोय आम्ही जस्ट बाहेर. यानंतर पहिला आमचं जाणार आहोत आम्ही हॉटेलला. त्यामुळे तुम्ही देखील तुमची ट्रिप बुक करू शकता, जसे की आपली Thailand, Bali, Singapore, Malaysia, Dubai trip आहेच आणि अपकमिंग ट्रिप पण आहेत आपल्या बऱ्याच. तर इन्क्वायरी करू शकतात 9170703970 या क्रमांकावरती व्हॉट्सअप करा, कॉल करा आणि तुम्ही तुमची इन्क्वायरी सुरू करा.
चला चला लवकर चला.
हे बघा, माझं बाळ पण आलेलं आहे.
तुम्ही फ्लाय विथ रंजिताचे टी शर्ट घातले नाही ना, म्हणजे मी फ्लाय विथ रंजिताची ट्रिप घेऊन चालली.
काय म्हणते?
मी ट्रिप घेऊन चालली आहे.
तू ट्रिप घेऊन चालली आहेस?
मी कस्टमर आहे. चला
ओके ओके, ठीक आहे. ती ट्रिप घेऊन चालली आहे, आम्ही कस्टमर आहोत असं.
फॉलो मी, चला फॉलो करा.
And take me high.
Maybe I just wanna see ya.
ये.
Be there. Feels like I can fly.
ओ हो हो हो, फुल थंडी वाजते आता. फायनली पोहोचले आहोत आपण.
हो, फायनली ड्रीम कम्स ट्रू.
कसं वाटतंय वातावरण? कसं आहे?
मस्त थंडी आहे.
थंडी आहे, थंडी. वातावरण कसं आहे? प्लेझेंट वातावरण आहे एकदम.
थंडी एकदम हुडहुडी भरले.
थंडी थंडी हुडहुडी भरली आहे. मजा वाटते?
मजा आली.
येस. काय लगेच जॅकेट काढलेलं आहे इथे. मजा येते. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. कसं वाटतंय? छान वाटतंय. तर आपली आता ट्रिप सुरू झालेली आहे. ऍक्च्युली झाली काल रात्रीपासून, पण आता ऍक्च्युअल मध्ये आपण युरोपला पोहोचलोय. दुसऱ्या देशात आपण पाऊल टाकलेलं आहे. काकू, कसं वाटतंय? मस्त वाटतंय, गारगार वाटतंय. आता कसं वाटतंय? गारगार वाटतंय. चला, आले आपले सगळे मेंबर्स. हा, येस. काय काय चालू झाला? हिवाळा चालू झाला आजपासून. आम्ही सगळे आता पोहोचलोत. हा व्हिडिओ इथेच संपणार आहे. तर तुम्हाला काही इन्क्वायरी करायची असेल ट्रिपबद्दल तर तुम्ही इन्क्वायरी करू शकता 9170703970 क्रमांकावरती आणि तुम्ही देखील तुमची ट्रिप बुक करू शकता. तर चला, उद्या सकाळी भेटूया.
And you'd see me, and maybe you wanted to give this one try and take me high.
Bye. Take care.
Maybe I just wanna see ya. I go anywhere if you be there. It feels like I can fly. Think I'm gonna break the ceiling. I just wanna keep this feeling. 'Cause you can't take me. Yeah.